हॅलो नमस्कार, Revathi रेसिपीमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर कारल्याची भाजी अजिबात कडू न लागणारी वेगळ्या पद्धतीमध्ये मी दाखवणार आहे. तर इथे पाव किलो कारली घेतलेली आहेत आणि कारली स्वच्छ अशी ना आपण धुवून घेऊयात. पाहू शकता छान अशी ताजी कारली आहेत. आणि आपण आता आहे ना कारली छान अशी आहे ना चिरून घेऊयात. असे गोल असे स्लाइस करून घ्यायचे कारल्याचे. आपला जेवढे जमल तेवढं पातळ असं कारला आपण आहे ना चिरून घेणार आहे. बघू शकता ह्या पद्धतीनं छान अशा गोल आपण कारल्याचे स्लाइस करून घेणार आहे. ह्या पद्धतीने बनवा, खूप सुंदर होतं, अजिबात कडू होत नाही कारलं आपलं. आणि न खाणारे पण आहे ना मागून मागून खातील इतकं सुंदर असं. तर सगळं कारलं आहे ना छान असं मी चिरून घेतलेलं आहे. त्याच्या ज्या बिया असतात ना त्याही आपण काढून टाकायच्या आहेत. आणि एका बाउलमध्ये आहे ना आपण कारलं जे घेतलं आहे ना चिरून ते टाकूयात. आणि त्याच्यावरती आहे ना एक छोटा चमच आहे ना मीठ टाकायचं आणि छान असं मीठ सगळ्या कारल्याला आहे ना ह्या पद्धतीने लावून घेऊयात आणि साईडला ठेवून देऊयात. तोपर्यंत आता इथे एक कांदा आणि टोमॅटो घेतला आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला आहे ना बारीक चिरून घ्यायचा आहे. बघू शकता कांदा आपला आहे ना छान असं बारीक चिरून घेतलेला आहे. आता टोमॅटो हे आपण चिरून घेऊयात. लसूण घेतलेला आहे, दहा बारा पाकळ्या लसूण आहे, ठेचून घ्यायचा. आणि आता जे आपण मीठ लावलेलं जे कारलं आहे ना ते बघूया. हे बघा, मिठामुळे ना आपल्या कारल्याला आहे ना थोडंसं असं पाणी सुटलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने ना आपण कारला पण आहे ना असं मीठ छान असं चोळून घ्यायचं. पाहू शकता छान असं पाणी सुटतं. ह्या पद्धतीने छान असं कारलं आहे ना व्यवस्थित असं आहे ना चोळून चोळून घ्यायचं. म्हणजे ह्याच्यातलं जे पाणी जे असतं ना ते सगळं निघून जातं आणि जो कडवटपणा असतो ना तो सगळा जातो.
पाहू शकता. तर छान असं आहे ना व्यवस्थित असं पिळून घेऊयात. जेवढं शक्य होईल तेवढं सगळं पाणी काढायचं. पाण्यामुळे ना आपलं कारलं आपण सगळं पाणी काढणार आहे ना, त्याच्यामुळे कारलं अजिबात आपलं कडू होत नाही. पाहू शकता जेवढं जमल तेवढं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे. आणि जे राहिलेलं कारलं आहे ना ते आपण छान असं पिळून घेणार आहे. बघू शकता. आता इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकायचं. तेल छान असं गरम झालं की त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा. दोन तीन मिनिट छान असं परतूयात आणि ठेचून घेतलेला लसूण टाकायचा. छान असं परतून घेऊयात. कांदा आपला छान असा गुलाबी होईपर्यंत भाजायचा. आता त्याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो टाकायचा. कांदा, टोमॅटो, लसूण छान असं भाजून घेऊयात. बघू शकता छान असं भाजलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मसाले टाकूयात. हळद टाकायची, घरी बनवलेली चटणी, गरम मसाला, धना पावडर, जिरा पावडर, मिरची पावडर, छान असं हे परतून घेऊयात. तर त्याच्यामध्ये आपण आता कारलं टाकूयात. छान असं मिक्स करूया. चवीनुसार मीठ टाकायचं, माझ्याकडून स्किप झालेलं आहे. मिक्स करूयात आणि गॅस एकदम मीडियम ठेवायचा आणि झाकण ठेवून देऊयात. बघू शकता अगदी एक पाच मिनिटाची आहे ना एकदम बारीक गॅसवरती वाफ काढलेली आहे. पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा. छान असं हलवून घेऊयात. पुन्हा एक पाच मिनिटासाठी ना झाकण ठेवूयात. तर पाहू शकता मस्त अशी आपली ना कारल्याची भाजी आहे ना तयार आहे. अजिबात कडू होत नाही. नक्की ह्या पद्धतीने करून बघा, खूप सुंदर होते. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला माझ्या लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि ह्या पद्धतीने कारल्याची भाजी करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे धन्यवाद.